नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
जय भीम. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
लातूरातील घराणेशाहीची दुकानदारी बंद करा, वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांचे मतदारांना आवाहन. वंचितसाठी बी टीमचा आणि मुस्लिमांसाठी वोट कटवाचा विरोधकांचा आरोप राखीव. कुठेही जावा, सत्ता मात्र आपल्याच घरात राहिली पाहिजे, अशी मानसिकता काँग्रेसची आहे. एकाच घरामध्ये दोन दोन आमदार, मंत्रीपदं, इतरांना मात्र संधीच नाही. वंचित प्रस्थापितांविरुद्ध लढायला उभे राहिले की त्यांना बी टीम म्हटले जाते आणि मुस्लिम त्यांच्याविरुद्ध लढायला उभे राहिले की वोट कटवा म्हटले जाते. म्हणून यांची घराणेशाही बंद झाली पाहिजे. त्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे लातूर शहर विधानसभेचे उमेदवार विनोद खटके आणि ग्रामीणमधून डॉक्टर विजय अजनीकर यांना निवडून द्या, असे आवाहन वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी लातूर येथे केले. वंचितचे लातूर शहर विधानसभा मतदारसंघातील उमेदवार विनोद खटके आणि लातूर ग्रामीणचे उमेदवार डॉक्टर विजय अजनीकर यांच्या प्रचारार्थ शुक्रवारी सायंकाळी लातूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये आयोजित विराट सभेमध्ये सुजात आंबेडकर बोलत होते. यावेळी वंचितचे उमेदवार विनोद खटके, डॉक्टर विजय अजनीकर, वंचितचे राज्य उपाध्यक्ष व स्टार प्रचारक ॲडव्होकेट सर्वजित बनसोडे, जिल्हाध्यक्ष सलीमभाई सय्यद, केशव कांबळे, शहराध्यक्ष सचिन गायकवाड, महिला शहराध्यक्ष सुजाता अजनीकर यांच्यासह वंचितचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सुजात आंबेडकर यावेळी म्हणाले, वंचितवर केला जाणारा आरोप जातीवादी आहे, तेव्हा समजून घ्या की हे त्यांचे नाटक आहे, त्यांच्यामध्ये आपण अडकून पडायचे नाही. तसेच काँग्रेस आणि भाजप यांचं साठलोटं ठरलेलं आहे. एक सापनात आहे तर एक नागनाथ. हे दोघे मिळून आरक्षण संपवायला निघालेत. हे थांबवायचे असेल तर वंचितचे उमेदवारांना प्रचंड मताधिकाने निवडून द्या, असे आवाहन केले. तर उमेदवार विनोद खटके म्हणाले, वंचित बहुजनांची क्रांती आता थांबणार नाही, ती न्याय आणि हक्कासाठी शेवटपर्यंत लढत राहील. सुजात दादांचे नेतृत्व म्हणजे परिवर्तनाची नवी ज्योत, जी अन्यायाच्या अंधकाराला छेद देईल. त्यामुळं येत्या 20 तारखेला वंचितच्या गॅस सिलेंडरचे बटन दाबून आपणास निवडून द्यावे, असे आवाहन केले.
आंबेडकरवादी चळवळीचा वारसा आपल्या सर्वांना लागलाय आणि ह्या चळवळीने आपल्याला शेवटपर्यंत लढणं शिकवलंय. मागे हटणार आहोत का? पण आपण लढत राहिलो तर इकडची लोक येतात आणि लय बडा बोंबलून बोंबलून फाडतात आणि काय बोलतात की वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे, वंचित बहुजन आघाडी बी टीम आहे. आता आपण काही गोष्टी समजून घ्या. आपण जर बी टीम असलो तर हे घराणेशाही टीम आहे. यांची सगळी साते लोटे असे चालतात की प्रत्येक ठिकाणी घरामध्ये सत्ता राहिली पाहिजे. छोटंसं उदाहरण घेतो, आपल्या लातूर पासून सुरुवात करू. लातूर शहराचे उमेदवार कोण आणि ग्रामीणचे उमेदवार कोण? धीरज देशमुख. शरद पवारांकडनं आठवण आली, आपण बारामतीत येऊ. बारामतीचंच उदाहरण बघितलं तर शरद पवार साहेब, सुप्रियाताई आणि अजित दादांची पत्नी सुनेत्राताई पवार हे तीन खासदार एका घरातले. आता आपण हे समजून घेऊ की यांचं भांडण खोटं खोटं आहे.
तो काढ, तो काढ, तो काढ, काढ लवकर.
समजून घेऊ 2 मिनिटासाठी. यांचं भांडण खोटं खोटं आहे, पण तीन खासदार एकाच घरात. मग अजित दादा परमनंट डेप्युटी सीएम. सरकार कोणाची होते? सकाळी भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांनी सकाळी 6 वाजता शपथ घेऊ देत, डेप्युटी सीएम अजितदादा.
नको करू.
मग 3 वर्ष महाविकास आघाडीचं सरकार येऊ देत, Uddhav Thackeray CM, deputy CM Ajit Dada.
पडला होता खाली. झालं तर
मग शिंदे गटाचं सरकार आलं, एक सीएम एकनाथ शिंदे साहेब, एक डीसीएम देवेंद्र फडणवीस आणि परमनंट तिसरे डीसीएम अजित दादा.
आपल्याला.
आता अजून खाली या, त्यांच्याच घरातनं आता चौथी पिढी रोहितदादा पवार आमदार. मागच्याच लोकसभेला पार्थ पवार अजितदादांचे पुत्र हे लोकसभेला उभे होते. आणि आता अजितदादांच्या विरुद्ध शरद पवार यांनी कोणता बाण काढला माहितीये का? त्यांचाच नातू उभा केला, युगेंद्र पवार असं काहीतरी नाव आहे त्यांचं. आता म्हणजे अजितदादांना पुतण्याला शरद पवारांना पुतण्याला पाडायचं तर त्यांनी अजितदादांचा पुतण्या आणि स्वतःचा नातू उभा केला. म्हणजे गेम समजून घ्या, कोणीही पडलं तरी सत्ता कुठे राहते? घरामध्ये. तर आता जेव्हा हे हरामखोर झाले बीटीम म्हणत येतात तेव्हा तुम्ही नुसतं समजून घ्या की हे नाटक आहे, हे टुनटुन आहे. कारण यांना इकडच्या वंचितांना सत्तेच्या बाहेर ठेवायचं, काही करून सत्ता ही घरात राहिली पाहिजे. आणि ह्या घराण्यांची दुकानदारी आणि भडवेगिरी बंद करायला वंचित बहुजन आघाडी आज ठामपणे उभा राहिली.